नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या शेतकरी बांधवांची अवस्था पाहता म्हणजे सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये शेतकरी बांधवांचं अतिवृष्टी आणि पूर परिस्थिती यांमुळे जे काही मोठ्या प्रमाणावरती शेती पिकांचं नुकसान झालं, तर हे नुकसान भरून काढण्यासाठी शेतकऱ्यांना सरकारकडून ज्या काही अपेक्षा होत्या तर त्या अपेक्षेप्रमाणेच सरकारने मोठमोठ्या घोषणा केल्या. यामध्ये जवळपास एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी म्हणजे जवळपास बत्तीस हजार कोटी रुपयांचं पॅकेज देखील सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी जाहीर करण्यात आलं. त्याबद्दलच्या घोषणाही स्वतः माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी पत्रकार परिषद घेऊनही केल्या. त्यामध्ये शेतकरी बांधवांना थोडासा दिलासा भेटला की नाही, शेतकरी बांधवांचं जे काही नुकसान झालेलं आहे हे नुकसान भरून काढण्यासाठी कुठेतरी सरकारने आम्हाला पॅकेज जाहीर केलंय आणि या पॅकेजनुसार शेतकरी बांधवांना ही नुकसान भरपाई जी आहे तर ही दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार असाही ठाम निर्देश त्या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आला होता. मग मित्रांनो, आता खरोखर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा झाली का? जमा झाली असेल तर ती किती जमा झाली आणि जमा झाली नाही तर ती केव्हा जमा होईल याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट्स आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर अतिवृष्टी आणि पूर परिस्थिती यांमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आणि हे नुकसान भरून काढण्यासाठी शेतकरी बांधवांना दिलासा देण्यासाठी शासनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या घोषणा करण्यात आल्या. यामध्ये मुख्य घोषणा म्हणजे ज्या ठिकाणी प्रति हेक्टर सहा हजार आठशे रुपये अनुदान हे शेतकरी बांधवांना एन डी आर एफच्या निकषानुसार दिलं जात होतं, तर त्यानुसार त्या विरुद्ध म्हणजे सहा हजार आठशे रुपयांऐवजी आठ हजार पाचशे रुपये देण्याचं शासनाच्या माध्यमातून घोषित करण्यात आलं. आता या व्यतिरिक्त वाढीव अनुदान, रब्बी पिकांसाठी वाढीव अनुदान हे प्रति हेक्टरी दहा हजार रुपयेही देण्यात येईल अशीही घोषणा सरकारच्या माध्यमातून करण्यात आली. तर मग ही जी काही रक्कम शेतकऱ्यांना मिळत होती तर ही दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये यापूर्वी मिळत होती आणि ही रक्कम आता दोन हेक्टरऐवजी तीन हेक्टरच्या रकमेमध्ये करण्यात आली, म्हणजे तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये करण्यात आली. इथे कुठेतरी शेतकऱ्यांना थोडासा दिलासा भेटला. पण शेतकरी मित्रांनो, आता आपण जर पाहिलं तर ही रक्कम दिवाळीपूर्वीच शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होणार असं ठासून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा मग कृषी मंत्री असतील यांच्या माध्यमातून सांगण्यात येत होतं. मात्र आता ह्या ज्या काही घोषणा होत्या तर ह्या घोषणा प्रत्यक्षात घोषणाच राहिल्या. ज्यावेळेस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा करण्याची वेळ आली त्यावेळेस या घोषणा हवेत विरल्यासारख्या झाल्या. शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये ज्यावेळेस रक्कम जमा झाली तर यामध्ये शेतकरी बांधवांना अनेक अडचणी होत्या. तर यामध्ये शेतकरी बांधवांना निदान सरकारने तीन हेक्टरची मर्यादा घोषित केलेली आहे, परंतु आमच्या खात्यामध्ये निदान दोन हेक्टरचे तरी पैसे येतील असं शेतकऱ्यांना कुठेतरी वाटत होतं. परंतु ज्यावेळेस आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली मित्रांनो, त्यावेळेस ती रक्कम किती जमा झाली तर अनेक ठिकाणी आपण जर पाहिलं तर पन्नास आरसाठी पंधराशे रुपये, साठ आरसाठी अठराशे रुपये किंवा मग दोन हजार, बावीसशे किंवा मग जास्तीत जास्त चार हजार रुपये अशी रक्कम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आली. आता मित्रांनो, काही भागांमध्ये परिस्थिती गंभीर होती, तर ज्या भागांमध्ये परिस्थिती अतिशय गंभीर होती म्हणजे नुकसान अतिशय गंभीर झालं तर त्या भागांमध्ये आठ हजार पाचशे रुपये किंवा सतरा हजार रुपयांपर्यंतची मदत ही मिळाली असली तरीसुद्धा बहुतांश बाधित शेतकरी बांधवांना पाच हजार, सहा हजार रुपये अशीच मदत मिळालेली आहे. आणि ही जी काही मदत शेतकऱ्यांना दिली गेली आहे तर ही मदत अगदी तुटपुंजी आहे. शेतकरी बांधवांना काहीच होणार नाही या मदतीने, म्हणजे अगदी कमी आहे किंवा मग अपुरी आहे. आता सोयाबीन, आपण जर सोयाबीनच्या पिकाचा विचार केला तरी सोयाबीन सारख्या पिकांच्या काढणीसाठी जो खर्च आहे हा खर्च प्रति हेक्टरी पाच हजार रुपयापर्यंत असतो. तरी देखील ही रक्कम म्हणजे फक्त सोयाबीन काढणीचा खर्च जरी आपण पकडला तरी सुद्धा ही रक्कम पुरेशी नाही आहे. सरकारच्या माध्यमातून जी रक्कम मंजूर करण्यात आली ही पुरेशी नाही आहे. मित्रांनो, आता आपण जर पाहिलं तर काही शेतकऱ्यांच्या खात्यात पाच हजार रुपये, काहींच्या खात्यात सहा हजार रुपये अशी रक्कम जमा करण्यात आलेली आहे. ही रक्कम खूप तुटपुंजी आहे, परंतु आपण जर पाहिलं तर याचं जे मुख्य कारण आहे तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये म्हणजे असं शेतकरी बोलतात की शेतकरी बांधवांना अतिवृष्टी नुकसान भरपाई नाही तर शेतकऱ्यांना भोपळा दिला गेला सरकारकडून. तर याचंही मुख्य कारण असं आहे की प्रशासकीय पातळीवरती जे अतिवृष्टी झाली किंवा पातळीवरती झालेल्या दृष्टी त्रुटींमध्ये दडलेला आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर तीन हेक्टरची मर्यादा शासनाने लावून दिली. तीन हेक्टरच्या प्रति हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले. पण ज्यावेळेस तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, तुमची ज्यावेळेस तुमच्या शेती पिकांचं नुकसान दाखवण्यात आलं किंवा मग जी नुकसान कृषी सहाय्यकांची जी सहाय्यकांनी जी तुमची नुकसानीची टक्केवारी दिली, या टक्केवारीमध्ये खूप मोठा घोळ झालेला आहे. कारण ज्यावेळेस तुमची तुम्ही तुमचे क्लेम केले किंवा स तलाठ्यांच्या माध्यमातून टक्केवारी देण्यात आली ती अगदी कमी देण्यात आली. ज्या ठिकाणी तुमचं नुकसान शंभर टक्के झालेलं आहे, नव्वद टक्के झालेलं आहे, त्या ठिकाणी फक्त आणि फक्त पन्नास ते साठ टक्के नुकसान हे तलाठ्यांच्या माध्यमातून दाखवण्यात आलं आणि याचा परिणाम कुठेतरी शेतकरी बांधवांना नुकसान भरपाई खात्यात जमा होताना बघायला भेटला. मित्रांनो, आता बाधित क्षेत्राचं जे मोजमाप आहे तर ते चुकीचं कृषी सहाय्यकांच्या माध्यमातून दाखवण्यात आलेलं आहे असा आरोप शेतकरी बांधव करतात आणि तो आरोप खरा देखील आहे. आता एखाद्या शेतकऱ्यांचं दोन हेक्टर क्षेत्र हे बाधित झालेलं असेल तर कागदोपत्री केवळ वीस ते तीस गुंठे क्षेत्र बाधित झालेलं दाखवण्यात आलेलं आहे आणि यामुळेच शासनाकडे गेलेले प्रस्तावच मुळात कमी नुकसानीचे गेलेले आहेत किंवा मग कमी नुकसानीचे प्रस्ताव गेल्यामुळे ते पुढे मंत्री महोदयांनी किंवा मग मंत्रालयीन स्तरावरती केवळ त्या प्रस्तावांना मंजुरी देण्याचं काम करण्यात आलं आणि याचा परिणाम म्हणून शेतकरी बांधवांना मोठ शेतकरी बांधवांवरती मोठा अन्याय झाला असं शेतकरी बांधव आज बोलताय. कारण मित्रांनो, जेवढं नुकसान तुमचं दाखवलं गेलेलं आहे तेवढेच नुकसान भरपाई तुम्हाला मिळणार आहे. जर तुमचं साठ टक्के नुकसान झालेलं असेल तर प्रति हेक्टरी आठ हजार पाचशे मधून उर्वरित चाळीस टक्के रक्कम ही वजा केली जाईल आणि मग जी उर्वरित रक्कम आहे तीच रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केली गेली आहे. आणि त्यामुळे शेतकरी बांधवांना असं वाटतंय की आमच्या खात्यामध्ये आम्हाला सरकारने भोपळाच दाखवलेला आहे, परंतु मित्रांनो ही सद्यस्थिती आहे. जी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आली अगदी तुटपुंजी आहे, अगदी कमी आहे. या रकमेने शेतकऱ्यांचं काहीच होणार नाही, नुकसान देखील भरून निघणार नाहीये. त्यामुळे शेतकरी बांधव आज खूप नाराज देखील आहेत आणि शेतकरी बांधवांमध्ये नाराजीचा सूर देखील आपल्याला पाहायला भेटतोय. मित्रांनो, आता आपण जर पाहिलं तर एकंदरीत अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांची परिस्थिती सध्या दुहेरी झालेली आहे. एकीकडे आपण जर पाहिलं तर एकीकडे अपेक्षेप्रमाणे नुकसान भरपाई न मिळाल्याने शेतकऱ्यांना आता रब्बी हंगामाची तयारी करण्यासाठी अडचणी येत आहे किंवा मग त्यांच्याकडे रब्बी हंगामाच्या तयारीसाठी भांडवलच शिल्लक नाहीये. आणि दुसरीकडे बाजारात जो शेतीमाल आहे तर या शेतीमालाला बाजारात योग्य भाव भेटत नाहीये आणि त्यामुळे शेतकरी बांधवांना आपलं शेती पिकांचा खर्च भरून काढणं सुद्धा अवघड झालेलं आहे. आणि त्यामुळे शासनाच्या घोषणेचा उद्देश जो आहे तर तो शेतकऱ्यांना सावरण्याचा होता, पण प्रशासकीय त्रुटींमुळे तो उद्देश जो आहे तर तो सफल झाला नाही असंही म्हणता येईल. किंवा मग शासनाच्या माध्यमातून ज्या काही घोषणा करण्यात आल्या या घोषणांमध्ये फक्त सर शेतकऱ्यांना वेळोवेळी शांत करण्याचा प्रयत्न केला गेला असंही म्हणता येईल. मित्रांनो, सरकारच्या माध्यमातून जास्तीत जास्त रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला हवी होती, परंतु ती अगदी तुटपुंजी झालेली आहे आणि यामुळे शेतकरी बांधव नाराज आहेत आणि त्यांचं नाराज होणंही जायज आहे. मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली का? जमा झाली असेल तर ती किती रुपये जमा झाली आणि त्यामध्ये तुमचं नुकसान भरून निघणार आहे का आणि त्यामध्ये तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात कमेंटमध्ये सांगायला विसरायचं नाहीये. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.